हेलो स्टूडेंट्स, आज हम इस लेसन को पढ़ेंगे. इसके दो वीडियो इस लेसन के दो वीडियो बने हुए हैं पहले से. एक वीडियो में मैंने फुलपाखरू आणि मधमाशी की जानकारी दी है. दूसरी वीडियो में मैंने इस लेसन को एक्सप्लेन किया है हिंदी में और अभी के वीडियो में हम इसे पढ़ेंगे. ध्यान से सुनना और एक राउंड मैं एक सेंटेंस पढ़ूंगी, उसके बाद आपने रिपीट करना है. वैसे पूरा लेसन पढ़ेंगे और लास्ट में मैं मैं पूरा लेसन पढ़ूंगी. ठीक है, ध्यान से सुनना. फुलपाखरू आणि मधमाशी. सकाळी बागेत एक फुलपाखरू स्वच्छंदपणे फिरत आहे. एक मधमाशी त्याच्याजवळ येते. फुलपाखरू, काय ग मधू, इतक्या घाईनं कुठे चाललीस? ये देखिए, ये पूरा लेसन डायलॉग है. तो ये कौन क्या कह रहा है, कौन कह रहा है वो यहाँ पर नाम है. ठीक है, तो बस हम ऐसे पढ़ेंगे फुलपाखरू, यानी वो उसका डायलॉग है. ठीक है, फिर मधु कहती है तो मधु. बार बार हम कह रहा है कह रहा है नहीं कहेंगे. हाँ, जैसे अभी मैंने पढ़ा बस वैसे ही पढ़ेंगे. मैं फिर से पढ़ती हूँ, आपने भी वैसे ही पढ़ना है. फुलपाखरू, काय ग मधू, इतक्या घाईनं कुठे चाललीस? मधू, अरे मध गोळा करायला. फुलपाखरू, थांब ना जरा, बघ आजची सकाळ किती सुंदर आहे. मधू, हो रे, तिकडचं कारंज बघ कसं थुईथुई नाचतंय. फुलपाखरू, बागेतली फुलझाडं किती सुंदर दिसत आहेत. फुलांचा सुवास सगळीकडे दरवळतो आहे. मधू, मंद वारा सुटला आहे. कसं छान वाटतंय. पण मला थांबायला वेळ नाही. फुलपाखरू, थांब थोडा वेळ, आपण या गुलाबाच्या फांदीवर बसून जरा गप्पा मारूया.
मधू, नको रे बाबा, इकडे तिकडे तुझ्यासारखा मजेत वेळ घालवायला मला सवड नाही. मैं फिर से पढ़ती हूँ. इकडे तिकडे तुझ्यासारखा मजेत वेळ घालवायला मला सवड नाही. मी सकाळपासून निघाले निघाले खरी, पण मध काही गोळा करून झालेला नाही. मी सकाळपासून निघाले खरी, पण मध काही गोळा करून झालेला नाही. फुलपाखरू, मध गोळा करण्याचं काम कोणी दिलं तुला? मध गोळा करण्याचं काम कोणी दिलं तुला? मधू, आमच्या राणीमाशीनं दिलं. फुलपाखरू, अगं तरी पण तुला थोडा वेळ घालवायला काय हरकत आहे? अगं तरी पण तुला थोडा वेळ घालवायला काय हरकत आहे? मधू, तुझं मन मोडायला वाईट वाटतं मला, पण करणार काय? काम तर कुणाला चुकलेलं नाही बाबा. फुलपाखरू, काय गं, एवढा मध गोळा करून तुला काय मिळणार? शेवटी ती माणसांचीच धन ना. शेवटी ती माणसांचीच धन ना. मधू, असं कसं? आम्हालाही मध लागतोच ना. मध किती औषधी आहे आणि किती उपयोगी पडतो ते तुला माहीत आहे. मध किती औषधी आहे आणि किती उपयोगी पडतो ते तुला माहीत आहे. फुलपाखरू, हो, मधात औषधी गुण असतात. हे खरं आहे का गं? मधू, अरे मध हा औषधीच आहे. फुलपाखरू, मध मला खूप आवडतो, पण माझ्याशी गप्पा मारायला तुला वेळ नाही.
मध मला खूप आवडतो, पण माझ्याशी गप्पा मारायला तुला वेळ नाही, हे मात्र मला बिलकुल आवडत नाही. मधू, कामात मग्न राहणं यात सुद्धा आनंद असतो. तुझंच बघ ना, तुझ्यासारख्या सुंदर फुलपाखराला बघून किती आनंद होतो. तुझ्यासारख्या सुंदर फुलपाखराला बघून किती आनंद होतो. इतरांच्या डोळ्यांना तू सुख देतोस, हेही तू करत असलेलं कामच आहे की. हेही तू करत असलेलं कामच आहे की. फुलपाखरू, खरं सांगू का, तू इतरांना मोठेपणा देतेस, तोच तुझा चांगुलपणा आहे. मधू, तसं नाही रे, तुझे विचार खूप चांगले आहेत. तुझे विचार खूप चांगले आहेत, त्यामुळे तुला सगळे चांगले दिसतात, म्हणून तुला तुझ्यातला मोठेपणा दिसत नाही. असे म्हणत मधमाशी निघून गेली. फुलपाखरू तिच्याकडे पाहतच राहिले. बाळ गाडगीळ. अभी मैं एक बार इस पूरे लेसन को पढ़ लेती हूँ. फुलपाखरू आणि मधमाशी. ऐका वाचा. सकाळी बागेत एक फुलपाखरू स्वच्छंदपणे फिरत आहे. एक मधमाशी त्याच्याजवळ येते. फुलपाखरू, काय गं मधू, इतक्या घाईनं कुठे चाललीस? मधू, अरे मध गोळा करायला. फुलपाखरू, थांब ना जरा, बघ आजची सकाळ किती सुंदर आहे. मधू, हो रे, तिकडचं कारंज बघ कसं थुईथुई नाचतंय. फुलपाखरू, बागेतली फुलझाडं किती सुंदर दिसत आहेत, फुलांचा सुवास सगळीकडे दरवळतो आहे. मधू, मंद वारा सुटला आहे, कसं छान वाटतंय, पण मला थांबायला वेळ नाही.
फुलपाखरू, थांब थोडा वेळ, आपण या गुलाबाच्या फांदीवर बसून जरा गप्पा मारूया. मधू, नको रे बाबा, इकडे तिकडे तुझ्यासारखा मजेत वेळ घालवायला मला सवड नाही. मी सकाळपासून निघाले खरी, पण मध काही गोळा करून झालेला नाही. फुलपाखरू, मध गोळा करण्याचं काम कोणी दिलं तुला? मधू, आमच्या राणीमाशीनं दिलं. फुलपाखरू, अगं तरी पण तुला थोडा वेळ घालवायला काय हरकत आहे? मधू, तुझं मन मोडायला वाईट वाटतं मला, पण करणार काय? काम तर कुणाला चुकलेलं नाही बाबा. फुलपाखरू, काय गं, एवढा मध गोळा करून तुला काय मिळणार? शेवटी ती माणसांचीच धन ना. मधू, असं कसं? आम्हालाही मध लागतोच ना. मध किती औषधी आहे आणि किती उपयोगी पडतो ते तुला माहीत आहे. फुलपाखरू, हो, मधात औषधी गुण असतात हे खरं आहे का गं? मधू, अरे मध हा औषधीच आहे. फुलपाखरू, मध मला खूप आवडतो, पण माझ्याशी गप्पा मारायला तुला वेळ नाही हे मात्र मला बिलकुल आवडत नाही. मधू, कामात मग्न राहणं यात सुद्धा आनंद असतो. तुझंच बघ ना, तुझ्यासारख्या सुंदर फुलपाखराला बघून किती आनंद होतो. इतरांच्या डोळ्यांना तू सुख देतोस, हेही तू करत असलेलं कामच आहे की. फुलपाखरू, खरं सांगू का, तू इतरांना मोठेपणा देतेस तोच तुझा चांगुलपणा आहे. मधू, तसं नाही रे, तुझे विचार खूप चांगले आहेत, त्यामुळे तुला सगळेच चांगले दिसतात, म्हणून तुला तुझ्यातला मोठेपणा दिसत नाही. असे म्हणत मधमाशी निघून गेली. फुलपाखरू तिच्याकडे पाहतच राहिले. बाळ गाडगीळ. Thank you.